सुनेसमोरच घरापुढे एक भला मोठा खड्डा खणण्यात आला. सुनेला अंदाजही नव्हता तो खड्डा तिच्याचसाठी काढला गेलाय. तनूचं लग्न होऊन 3 वर्ष झालेले. 6 महिने चांगले गेले. घरात सासू सासरे, नवरा आणि नणंद इतकंच ते सुखी दिसणारं भूप सिंग यांचं कुटुंब. पुढे सासू आणि नणंदेची छोट्या मोठ्या कारणांवरून किरकिर सुरू झाली. एकमेकांच्यात वाद होत गेला. तनूही तशी खूप रागीट होती असं तिच्या सासरच्यांचं म्हणणं आहे. ती नेहमी वाद घालायची म्हणे. घरात आता फक्त आणि फक्त भांडण, वादावादी आणि किरकिरीच होऊ लागलेली. तनू एकीकडे आणि अख्खं कुटुंब एकीकडे. नवऱ्याने तर कधीच साथ दिली नाही. तो नेहमी तिच्याशी वाद घालणे, दाब देणे आणि बायकोची थोडीशी किंमत न करायचा. किरकिर आणि सततच्या भांडणाने तनू माहेरी गेली. वर्षभर राहिल्यानंतर पंचायत बोलवून तनू आणि तिचा नवरा तरुण सासू सासऱ्यांना समजावून पुन्हा तनूला सासरी सोडण्यात आलं. आधीमध्ये किरकिर असायचीच, कधी हुंड्यासाठी तर कधी घरकाम आणि छोट्या मोठ्या कारणांसाठी. तनूचा नवरा तनूला कुठेच घेऊन जात नव्हता, फक्त घर आणि घर. त्यामुळे तनूला नवऱ्याने आपल्यावर खूप प्रेम करावं, बाहेर न्यावं असं वाटायचं. पण सासू आणि नणंद आडकाठी असायच्याच. तनूचा नवराही घरच्यांचंच ऐकायचा. तनूला कामवालीसारखं वागवायचा. पुढे आणखी काही पैशाच्या मागणीसाठी भांडण झालं आणि तनू आणि तिचे माहेरचे पंचायतीत गेले. तिथं थोडेफार पैसे माहेरच्यांकडून देऊ करून तनूला पुन्हा समजावण्यात आलं. पंचायत, घरची किरकिर, गल्लीतलं भांडण यामुळे तनूच्या सासऱ्याने एक वेगळाच प्लॅन आखला. तनूपासून सुटकेचा आता एकच उपाय, तिला कायमचं संपवायचा. तनूला संपवण्याच्या आधी 8-10 दिवस एक मस्त असा प्लॅन रचण्यात आला. त्यानुसार तनूच्या खुनाचा आरोप फक्त आणि फक्त सासऱ्याने अंगावर घेतला, कारण दुसरे घरचे कोणीही अडकू नयेत याची काळजी घेण्यात आली. सासऱ्याने प्लॅनिंगनुसार तनूच्या सासूला पाहुण्यांच्या लग्नासाठी पाठवलं. आदल्या दिवशी गटारीच्या आणि साचलेल्या पाण्याचं काम सांगून एक खड्डा काढून घेतला, जवळजवळ 10 फुटांचा. पुढे तनूच्या नवऱ्याला नाईट ड्युटीला पाठवण्यात आलं. मुलगी म्हणजे तनूची अविवाहित नणंद काजलला झोपण्यासाठी वर पाठवण्यात आलं. तनूला उसाचा रस आणून दिला. तनूला थोडाही संशय आला नाही, कारण महिनाभरापासून मस्त चाललेलं, सगळे खूप छान वागत होते, प्रेमाने राहत होते. तनूची खूप काळजी घ्यायचे. नवराही सतत तिच्या मागे मागे असायचा. फक्त घरभर आनंदच आणि आनंद होता. तीही माहेरी आनंदाने सगळं कसं मस्त चाललंय असं सांगत असायची. सासऱ्याने प्रेमाने आणून दिलेला उसाचा रस तिने तिळभरही संशय न घेता पिऊन घेतला, पण त्यात झोपेच्या गोळ्या घातलेल्या. तनूला झोप लागल्यासारखं झालं आणि ती बेडरूममध्ये गेली. हळूहळू गाढ झोप लागली. तनूच्या सासऱ्याने ती गाढ झोपली का याची खातरजमा करून घेतली. तिच्या खोलीत जाऊन तिला मारायला नवऱ्याने सांगितलेलं. हे सगळं तो लांब राहूनच माहिती घेत होता. स्वतः तो यापासून अलिप्त राहण्याचा प्रयत्न करत होता. सासरा सुनेच्या खोलीत गेला. त्या नीच नराधमाने लेकीच्या वयाच्या सुनेवर आधी बलात्कार केला. तनूला झोपेच्या गोळ्यांमुळे शरीर जड झाल्यासारखं होत होतं. ती असहाय्य होती. सासऱ्याने ओढणीने तिचा गळा आवळला आणि तनू कायमची निघून गेली. खड्डा तयारच होता. सुनेला त्या खड्ड्यात रात्रभर दफन केलं आणि गल्लीतले लोक सकाळसकाळी उठायच्या आधी खड्डा मुजवूनही घेतला.
2 दिवसांनी पोलिसात जाऊन सासऱ्यांनी तक्रार दिली. सून गायब आहे, कुठं गेली आहे समजेना. रडण्याचं, काळजीचं नाटकही केलं. पोलिसांनाही वाईट वाटलं. पोलिसांनी शोधाशोध सुरू केली. माहेरच्यांनीही आता सगळं कसं चांगलं होतं, तनू घर सोडून का निघून गेली? आदल्या दिवशी तर किती खुश होती, फोनवर तिने किती छान सांगितलेलं. तनूच्या आईवडिलांना तनू घर सोडून निघून गेल्याचं सहन होईना. तनूच्या सासरच्यांनी सुनेबद्दल कधीच बरं वाईट आतापर्यंत गल्लीत सांगितलंही नव्हतं. पण आता ते गल्लीत तनू कोणाबर तरी पळून गेले अशी अफवा उठवली. तनूचे सासरचे, माहेरचे दोन्हीकडचे तनूला शोधत होते. तनूच्या वडिलांनी पोस्टर छापली, बक्षीसही ठेवलं. तनू मिळेना. पण तनूचे वडील केस पोलिसांवर सोपवून बसणाऱ्यांतले नव्हते. त्यांनी आसपास चौकशी केली. CCTV 6-6 तास स्वतः खंगालत राहिले. तनू घर सोडून कुठेच बाहेर गेली नाही हे लक्षात आलं आणि त्या खड्ड्याकडे लक्ष गेलं. तनूच्या वडिलांनी खड्ड्याबद्दल पोलिसांना माहिती दिली, पण सासरचे दिशाभूल करत होते. अखेर मनाच्या समाधानासाठी का होईना तनूच्या वडिलांसाठी खड्डा जेसीबीने खणून घेतला, तर त्या खड्ड्यात तनूचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळला. सगळे स्तब्ध झाले. तनू शेवटी अशा अवस्थेत सापडली.